जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शन नुकतेच पार पडले. त्यामध्ये प्रभाकरराव घेवारे आयटीआयने पटकावला दुसरा क्रमांक. सुरेश काहाते एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित प्रभाकरराव घेवारे आयटीआय वाढोणा रामनाथच्या विद्यार्थ्यांनी प्रोजेक्ट अमरावती जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर असल्याने विद्यार्थ्यांचे सार्वत्रिक कौतुक होत आहे. सुरेश काहाते एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित प्रभाकरराव घेवारे आयटीआयने जिल्हा स्तरावर दुसरा क्रमांक पटकावला. अमरावती येथील शासकीय आयटीआय येथील आयोजित तंत्र प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सुरेश काहाते एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित प्रभाकरराव घेवारे आयटीआयचा जिल्ह्यात दुसरा क्रमांक आला. डॉक्टर राजेश शेळके, जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण व प्रशिक्षण अधिकारी अमरावती संजय बोरकर, उपसंचालक राजेश चुलटे, उपप्राचार्य यांच्या शुभ हस्ते स्मृतिचिन्ह देऊन, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. भावेश सोनवणे, अक्षय जाधव आणि तन्वीर चव्हाण यांनी खूप मेहनत घेऊन टेस्ट कॉईल हा प्रोजेक्ट निर्माण करून तो तंत्र प्रदर्शनात ठेवण्यात आला होता. जिल्हाभरातून सुमारे 300 प्रोजेक्ट प्रदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यामध्ये 18 शासकीय आयटीआय आणि 14 खाजगी आयटीआयने सहभाग घेतला होता. अभिजित टांगले, प्राचार्य आणि निर्देशक आशिष फटकाळे यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी प्रोजेक्ट निर्मिती केली होती. संस्थेचे मार्गदर्शक दिलीप घेवारे, सुरेश काहाते एज्युकेशन सोसायटी संस्थापक अध्यक्ष सुरेश काहाते, प्राचार्य अभिजित टांगले यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.